आपल्या महाराष्ट्राचं सौंदर्य म्हणजे केवळ समुद्रकिनारे, डोंगररांगा किंवा जंगलच नाही, तर त्या गडकोटांमध्ये साठवलेली इतिहासाची आणि निसर्गाची एक आगळी वेगळी कहाणी आहे. आज आपण जात आहोत अशाच अफलातून ठिकाणी, जिथं पोचायला लागतं धाडस, चिकाटी आणि थोडंसं वेड.
तर नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. तर आज नवीन व्हिडिओची मी सुरुवात करतोय नवीन अशा ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहोत हरिहर गड, जो की नाशिकमध्ये आहे. तर मी आणि माझे मित्र तुम्ही पाहू शकता, अशोक आणि हा अथर्व. तर तुम्ही पाहू शकता खतरनाक इथे आज ट्रॅकिंग आम्ही करणार आहोत, जी की हरिहर गड. आता इथून आम्ही आलेलो आहोत, जस्ट हा रोड जातोय. खूप सा असं जंगल आहे घनदाट, आणि त्या जंगलात मी आणि माझे फ्रेंड्स. तर पाहूया आजची ॲडव्हेंचरिंग लाईफ काय काय होत आहे. यार बेकार सीन झालेला आहे माझ्यासोबत. आम्हाला जायचं होतं हरिहर गडला आणि ॲक्च्युली आम्ही आलो इथे. हा धबधबा आहे, कोणता? दुगारवाडीचा धबधबा. रॉंग रॉंग जर्नी यार. सो त्यांनी आम्हाला इथे थोडंसं रेफरन्स थ्रू एंट्री दिलेली आहे. आम्ही तिथे जातो आता, बघूया काय होतंय. सो अशोक आता गाडी काढतोय नॉनस्टॉप, बघूया.
सकाळच्या कोवळ्या उन्हात आम्ही सुरू केला Harihar Fort Trek. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वरच्या परिसरात वसलेला हा गड म्हणजे तीन हजार सहाशे शहात्तर फूट उंचीवरचा एक अनोखा अनुभव आहे. पायथ्याशी पोचल्यावरच समजतं हे ट्रेक काही साधं नाही. मित्रांनो, हरिहरगड म्हणजे फक्त एक ट्रॅक नाही, तो एक आत्मानुभव आहे. प्रत्येक चढाईत तुम्ही काहीतरी मागं टाकता, भीती, आळस, संकोच आणि गडाच्या शिखरावर पोचता तेव्हा तुमचा आत्मविश्वास हा देखील शिखरावर पोचतो.
आज मी आलेलो आहे अशा ठिकाणी जे पावसाळ्यातलं एकदम पर्यटन स्थळ आहे, जे की नाशिकमध्ये खूप फेमस आहे. तर तुम्हाला मी सरप्राईजली दाखवतो. तर खतरनाक वाला आहे आणि मी आता जस्ट ट्रॅक करतोय आणि त्या लोकेशनचं नाव आहे हरिहरगड. तर पाहू शकता आज खूप असे खूप असे पोरं येतात ट्रॅव्हल करायला. खूप ॲडव्हेंचरिंग आहे. जसं कळसुबाई नंतर आहे ना सेकंड माझा असेल महाराष्ट्रातलं हरिहरगड. पाहू शकता इथे खूप असे टुरिस्ट येतात जे की यंगस्टर्स आहेत. आणि खूप इंटरेस्टिंग आहे भावना, खूप इंटरेस्टिंग. आपला एक मित्र आहे समोर थांबलेला आहे, Indian travoboy, Indian travoboy.
Indian Travo Travo T R A V O boy, Travo boy. तर भावांनो, काही मित्रमंडळी भेटलेले जे की आपल्या चॅनलचं नाव विचारत होते. तर पाहू शकता इथे आहे हरिहरगड, जो की समोर आहे. इथून स्टार्ट होतो, वरती जायचं आहे. फॉग आहे, फॉग असल्यामुळे आपल्याला दिसणार नाही आहे, पण खूप असं म्हणजे ही ट्रॅक मी बघतो ना, जशी की मला कळसुबाईची आठवण आली आहे. कळसुबाईला जसं मी अशोक आणि अथर्व आहे ना, अशोक सेम ना कळसुबाईसारखं थोडं थोडं. पाहू शकता खूप असं इंटरेस्टिंग आहे भावानो. लोकेशन बघा ना, किती भारी नजारा आहे, आहे ना. शेवटी पोचलो आणि एक छोटासा धबधबा तुम्ही तुम्ही बघू शकता. इथे फोटो काढतायत, खूप भारी आहे भाई लोकेशन, खतरनाक. आणि यार भावानो, कधी पण येताना ना सावधगिरीने सॅटर्डे संडेला अजिबात येऊ नका, कारण की आम्हाला जसं एकाने सांगितलं, आज मंगळवार असून देखील खूप सारी गर्दी आहे आणि खूप सारे पर्यटन इथे पर्यटक येत आहेत. पाहू शकता यार, मंगळवारी सुद्धा खूप सारी गर्दी आपल्याला इथे पाहायला भेटते पावसाळ्यात, खतरनाक आली यार. त्यामुळे मोस्टली सॅटर्डे संडेला येऊ नका अजिबात, खूप रिस्की आहे. त्यामुळे तुम्हाला जसा विकेंडचा ट्यूजडे मंडे जो असेल त्या दिवशी या, खूप रिस्की आहे भावानो. खूप सारे असे क्राऊड येतात, उतरतात खाली, या साईडला पण जातात. हो, सो बघूया पुढे. भावानो, आम्ही आता हाफ पॉईंटमध्ये पोहोचलेलो आहे आणि तुम्ही पाहू शकता माझ्यासमोरचं लोकेशन, जिथे काही फोटोशूट करतात लोक, भरपूर सारे असे लोक. आणि वरती तो आहे हरिहरगड आणि इथून स्टार्ट करायचं आणि ते ट्रॅक करून वरती जायचं आहे या बीचवरती. तिथं पूर्ण धुकं धुकं पसरलेलं आहे, त्यामुळे तो दिसत नाही आहे आणि खूप इंटरेस्टिंग आहे भावानो यार. हा पेस कंप्लीट केला आहे आणि मी थोडंसं थकलो आहे, थोडं पाणी पिणार आहे आणि पाणी पिऊन येणं जस्ट लाईक यार, तुम्ही बघू शकता यार, खतरनाक यार. हे डोळ्यांनी बघायला खूप भारी वाटतंय भाई, आणि इकडे खूप सारे टुरिस्ट आहे. आज सॅटर्डे मंडे, म्हणजे विचार करा ना, सॅटर्डे संडे नसून सुद्धा एवढे पर्यटन आहेत, म्हणजे सॅटर्डे संडेला किती गर्दी होत असेल. तर तुम्ही विचार करून या, पावसाळ्यात खूप छान असे म्हणजे यार दमलोय भावानं, दमलोय. तर भावानं मी तुम्हाला नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असतो की ना, तुम्ही आपल्या सह्याद्रीच्या पर्वतांमध्ये जेव्हा फिरता, पावसाळा असो किंवा उन्हाळा, तुम्हाला जर डोंगराचं पाणी भेटलं तर अवश्य पित जा. जसं की मी आता पिलो भाई, एक नंबर फिल्टर आहे पाणी, ज्याने म्हणजे यार तुम्ही ना मशनीने फिल्टर करता ना त्या पाण्यापेक्षा हे मिनरल्स भेटतात ना नै नैसर्गिक, ते तुमच्या आहे ना बॉडीसाठी खूप आहे ना फायदेशीर आहे, जे की तुम्हाला त्याच्यात नाही भेटणार ज्या मशीनमध्ये तयार केलेलं असतं. ओके, आईला किती भारी जंगल यार, खतरनाक हा न एक नंबर आहे. पण मी रस्ता चुकलो काय असं वाटतंय, पण सो बघूया इकडून रोड जातोय कसा, रोड तर दिसतोय इथून. सो याच्यात हे रोड कसा आहे इकडे, हाय रोड, थोडं वाकून वाकून जावं लागेल या बाई. रोड हाय इथे बरं का, खूप म्हणजे इंटरेस्टिंग आहे. तर सावकाश रे, टणटणीचे लाकडे घुसात्यात पाठीत. होय जगात हो बाई, एक नंबर आहे बाई, हे इंटरेस्टिंग आहे
यार खतरनाक.
हो भाई. फायनली आम्ही निघालो. हो यार, लवकर या लवकर या लवकर या. यार, खतरनाक हा. ये ये सावकाश आहे, बॅग लागेल वरती, खाली खाली सावकाश आहे. चला तर अशा प्रकारे आम्ही आता निघालोय आणि आता थोडंच राहिले हरी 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 हर गड. मला बोलायला थोडं चुकी होती, हरी हरी बोलतो मी, जाऊ द्या काय नाही. रामकृष्ण हरी. पाहू शकता यार पावसाळ्यातलं नजारा कसा आहे. नशीब आमचं चांगलं यार, पाऊस नाही वरतून पडत, नाहीतर अक्षरशः आम्ही भिजलो असतो. खतरनाक आहे भाई, बघू पुढे काय होतंय. तर भावांनो अशा प्रकारे आम्ही इथे स्टे केला, थोडा पाऊस आला होता म्हणून, आणि आता आम्ही जस्ट पुढे निघतोय. पाहू शकता खूप भयंकर पाऊस पडला होता आता भयंकर, आणि त्या पावसात आम्ही इथे स्टे केला होता. मागे तुम्ही पाहू शकता अशी छोटीशी झोपडी आहे. तर खूप सारं असं जंगल आणि त्या जंगलात वाघाची देखील भीती आहे, पण माणसं असल्यामुळे आता वाघ सध्या शांत आहेत आणि पाऊस पण थोडा थोडा पडतोय. तर अवश्य भेट द्या हरिहर गड.
अरे बाप रे बाप, चल अरे स्लिप होतोय भाई याच्यात पाय एकदम हे कर तू, काय बोलतो त्याला, ग्रीप पकडून चाल. पाय लूज सोडला ना स्लिप होतोय, स्लिप स्लिप होतोय पाय. तर इथे छोटे छोटे स्टॉल आहे तुम्हाला जिथे नाश्ता करण्यासाठी भेटतील. ओ भाई एक नंबर नजारा भावांनो, खतरनाक हा. बघा यार, हरिहर गडला तुम्ही जात असताना हा पावसाळ्यात नजारा तुम्हाला बघायला भेटणार आहे, खतरनाक वाला. तर भावांनो अवश्य भेट द्या पावसाळ्यात. बघा किती मस्त फॉग दिसत आहेत, एक नंबर आहे भाई यार. आपला निसर्ग आहे ना सह्याद्री, आपल्या महाराष्ट्राला भेटलाय ना, खूप आपलं भाग्य आहे की आपल्या महाराष्ट्राला सह्याद्री भेटली भाई, खतरनाक यार. पाहू शकता खूप मस्त दिसतंय. फर्स्ट टाइम आहे सह्याद्रीमधला सेकंड गड, कळसुबाई आणि हरिश्चंद्रगड नंतर सॉलिड. पाहू शकता असं ॲडव्हेंचरिंग लाईफ ट्रॅक भाई. अक्षरशः आम्ही आता हरिहरच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे. तुम्हाला मी इथून लोकेशन दाखवतो, पाहू शकता. फक्त फॉगी फॉगी झाल्यामुळे ना तिथे दिसत नाहीये, धुकं खूप सारं पसरलेलं आहे. आणि वरचा जो पॅच आहे सीजनवाला, आणि तिथे लॅडर्स आहे, खतरनाक भाई. इथून आता ट्रॅकिंग करतोय आम्ही. आणि वरती तुम्ही पाहू शकता यार, अक्षरशः ढग बोलतात ना, ढग उतरले यार, घनाज बरसे मनावर, खतरनाक. आमचे अशोकराव इथे फोटोशूटसाठी उभे आहेत. आणि यार इंटरेस्टिंग यार, खूप मराठी म्हणजे यार शब्द नाही बोलायला, शब्द अपुरे पडतात. पाहू शकता खालचं लोकेशन पण एकदम मस्त आहे. सह्याद्री. तर भावना अक्षरशः आम्ही आता ना एकदम हरिहरच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे. खतरनाक यार, जे डोळ्यांनी बघतोय ना अक्षरशः तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. बघा जो तुम्ही इंस्टाग्रामला रील्समध्ये पण बघितला असेल भरपूर साऱ्या जणांनी, खूप इंटरेस्टिंग आहे भावना, खूप इंटरेस्टिंग. आता मला तिथे ट्रॅकवरती एकदम टॉपला जायचं आहे, तर जाऊया चला.
भावांनो, तुम्हाला माहिती आहे मी कुठे आलोय? विश्वास नाही बसणार, अक्षरशः मी स्वर्गात आल्यासारखं वाटायला लागले, ढगात आल्यासारखं वाटायला लागले. तर तुम्हाला बघायचंय तर बघा, हो बघा भाई, अरे काय खतरनाक व्ह्यू आहे, खतरनाक आहे ना भाई, एक नंबर आहे भाई.
एक मिनिट, तू एक साइड.
हो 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 भावानो, अक्षरशः आम्ही हरिहर गड किल्ला याचा मध्यस्थी सुरुवात केलेली आहे. पाहू शकता इथून व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल कसे कसे इथून जातात एकदम. आणि ते यंगस्टर्स लोक फोटोशूट पण करतायत. खूप छान आहे असं लोकेशन, तुम्ही पहिल्यांदा पण बघितलं असेल. तर भावानो एक नंबर आहे भाई, खतरनाक खतरनाक भाई. इथून शिड्या, हो भाई फायनली मी आलेलो आहे. आणि खतरनाक यार, खाली असं पूर्ण धुके धुके झालेले आहे, खतरनाक वाटतंय भाई, खतरनाक. हा इकडून पण थोड्याशा शिड्या आहेत आणि इकडून पण आतून कोरलेल्या आहेत. तर एक नंबर आहे भाई, एक नंबर. आपले दोन मित्र आपल्यासोबत, आपल्याला टॉपला जायचं वरती. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भावांनो, इथलं लोकेशन आणि इथलं हार्डवर्क बघून आहे ना यार, एवढं छान वाटतंय ना. मला वाटतं ह्या शिड्या ज्या बनवल्यात ना, हे आता नवीन याच्यात बनवल्या असतील बहुतेक असं वाटतंय. कारण की मी बघितलं तिथे छोट्या छोट्या शिड्या पण आहेत की त्या जुन्या दिसतात, त्याच्यावर शेवळ झालेलं आहे. पण तरी याच्यासाठी एक माझ्याकडून छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
हरिहरगड हा ट्रॅक करत असाल तर
हा सीन बघा, हे डबिंग मध्ये होऊन जाईल. हाय, तर खूप इंटरेस्टिंग आहे भावानो, आणि धुकं धुकं पसरलेलं आहे. भावानो, आम्ही आता हरिहरगडच्या एकदम टॉप पीकला थोडंसं पोहोचणार आहोत. पाहू शकता एकदम समोरासमोर. आणि तुम्ही पहा यार, पावसाळ्यात जर आल्यानंतर आहे ना अक्षरशः इथे एवढं धुकं दिसतात ना, खतरनाक. समोर पण बघा काहीच दिसत नाही, थोडं थोडं धुकं दिसतंय, खालचा पॉईंट दिसतच नाही. खूप भारी.
सामान्य वाटेवरून चढत चढत एक क्षण असा येतो जिथं अंगावर काटा येतो, ते म्हणजे हरिहर गडाच्या विख्यात सर्पाकार खडकात कोरलेल्या ऐंशी पंच्याऐंशी अंश उताराच्या पायऱ्या. एका हातात कॅमेरा तर दुसऱ्या हाताने खडक पकडत आणि श्वास रोखून चढत असतो आपण. खाली नजर टाकली की हृदयाचे ठोकेच चुकतात हो.
आणि शेवटी त्या थरारक चढाईनंतर जेव्हा आपण गडाच्या माथ्यावर पोचतो, तेव्हा समोर उलगडतो एक पॅनोरॉमिक व्ह्यू, पर्वतरांगा, ढगांची खेळ आणि इतिहासाचं गूढ. वरचं मंदिर, पाण्याच्या टाक्या आणि निसर्गाचा तो अवर्णनीय अनुभव, तो क्षण मनात घर करून राहतो.
भावांनो, ह्या गडावर आल्यानंतर तुम्हाला ना इथे असं वॉटर टँक भेटेल. बघा, माझ्यासमोर आहे तो वॉटर टँक, पावसाने अगदी गच्च भरलेला आहे. इथे एक टँक आहे आणि समोर एक टँक आहे. तर भावांनो, याच्यात कचरा नका टाकू. बघा, तिकडे एकाने बॉटल टाकलेली आहे, जी की मी आता त्याच्यातून काढून टाकतो. अक्षरशः चार बॉटल टाकलेले भावांनो. एक नंबर वाईट वाटतं की यार पर्यटक येतात आणि अशा बघा तुम्ही बघा किती घाण कचरा करतात यार, असं नाही करायला पाहिजे. आपल्या सह्याद्रीला जर आपण क्लिअर नाही केलं तर बाकीचे लोक कसे काय क्लिअर करतील, विचार करा. कारण की मी आता बघतोय तर इथे ना आंध्रा, मध्य प्रदेश, गुजरातवरून भरपूर असे पर्यटक पर्यटक आलेले इथे. आणि आपल्या समोर आहे मारुतीचं मंदिर, जे की तुम्हाला मी दाखवतो. समोर मारुतीचं मंदिर आहे आणि आपण त्याचं दर्शन घेऊया. मला माहिती नाही यार महादेवाचं माझं नातं काय, पण ॲक्च्युली मी जिथे पण ट्रॅक करायला जातो ना, अक्षरशः शिवलिंगची पिंड असते तिथे. तुम्ही पाहू शकता इथे छोटंसं शिवलिंग आहे यार महादेव. आपले नंदी महाराज पण आहे. पण नंदी महाराजची एक वाईट परिस्थिती झाली इथे ना, त्यांचं शिव जे शिंग असतं ना, ते शिंग तुटलेलं आहे. सो सह्याद्री पर्यटकांना मी विनंती करेल की इथे ना लवकरात लवकर चांगला नंदी बसवण्यात यावा. आणि त्या साईडला एक शिवलिंग आहे जे की खूप सुंदर आहे, छोटासा आहे, जुना पुराणा दगडात कोरलेला अक्षरशः. आणि हा तो तलाव आहे जो वॉटर टँक पण आहे, तलाव पण आहे, पाहू शकता खतरनाक वाला. तर हे ते शिवलिंग आहे आणि हे ते तलाव खतरनाक वाला. फायनली बजरंगबलीचं दर्शन झालेलं आहे, महादेवाचं पण दर्शन झालेलं आहे. आणि आता आम्ही एक वरच्या साईडला अशोक बोलला की मंदिर आहे, त्या मंदिराकडे आम्ही चाललेलो आहे. तर पाहू शकता इथे तलाव आणि ते धुके आणि हा तो रोड जो की ट्रॅकर्ससाठी एकदम ॲडव्हेंचरिंग लाईफ आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडले तर नक्की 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 सबस्क्राईब करा.
अरे बाप रे बाप, अक्षरशः पाऊस पडतोय भावांनो. आणि आम्ही हरिहर गडाच्या एकदम टॉपवरती पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि समोर बघता जो टॉप आहे एकदम टॉप, आणि खालचं दृश्य बघा खतरनाक वालं, एक नंबर आहे. आणि पाऊस पण पडतोय, पण आम्ही हार नाही मानणार आहे. आणि ट्रॅक एकदम मजेत चालू आहे पावसात, पाहू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. Indian travoboy. जय शिवराय, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, हर हर महादेव.
हरिहरगड म्हणजे एक ट्रॅक नव्हे, तर स्वतःला ओळखण्याचा एक प्रवास आहे. डोंगर आपल्याला थांबायला सांगत नाही, ते म्हणतात थोडं अधिक चाल, थोडं अधिक चढ आणि पहा स्वतःचं खऱ्या अर्थाने मोठं होणं. तर चला पुन्हा एकदा नव्या ट्रॅकच्या शोधात, पण तोपर्यंत हा अनुभव लक्षात ठेवा. Harihar fort.
अशोक भाई आपले आज सार्थक अथर्व भाई, नाव पण विसरलो यार, दम लागला. कसं वाटलं अशोक? ओके, हसतोय, स्माइल भारी त्याची. तर पाहू शकता इथे फोटोशूट करतात बाकीचे. आणि इकडे खाली बघा तुम्ही, एकदम cloudy weather, foggy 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 foggy, पूर्ण फॉग. आणि फॉग म्हणजे धुकं जमलेलं आहे खूप सारे. आणि पब्लिक येते जाते येते जाते येते जाते, आणि इथे येऊन शेवटला फोटो काढतात आणि फोटोशूट करून खाली जातात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावांनो? जर तुम्ही हरिहर गडवरती आला, टॉप पीकला आला, तर तिथे एक मंदिर आहे जे की मी तुम्हाला दाखवणार आहे, आणि ते मिस करू नका. जर ते तुम्ही मिस केलं तर तुम्ही हरिहर गड चढले नाही, ठीक आहे, असं मानलं होतं. तर बऱ्याच लोकांना हे माहिती नाही आहे, तर मी दाखवतो तुम्हाला. ते समोर आहे मंदिर, थोडंसं धुक्यामुळे दिसत नाहीये, तर आपण तिकडेच चाललेलो आहोत. ओके, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही हरिहर गडावरती आल्यानंतर तुम्हाला ना खूप सारे असे वॉटर टँक भेटतील, जसं की इथे बघू शकता एकदम निर्मळ आणि नितळ पाणी आहे. आणि याच्यात मासे पण आहेत, छोटे छोटे मासे दिसतात ते. आणि इथे एक टँक आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथे ते मंदिर आहे जिथे की मी आता तुम्हाला सांगितलं होतं लास्ट व्हिडिओमध्ये की एका मंदिराचं मी तुम्हाला दर्शन करणार आहे. म्हणजे तुम्ही बघा इथे छोटे छोटे टँक आहे जे पाणी पिण्यासारखं आहे, एकदम पावसाने पूर्ण असं एकदम पूर्ण फुल भरलेलं टँक्स आहे, वॉटर टँक. इथे पाहू शकता एकदम निर्मळ पाणी आहे. आणि ते पाणी पिऊ पण शकता तुम्ही जर प्यायचं असेल तर. जर उन्हाळ्यात आल्यानंतर तर अक्षरशः सांगतो, हे मंदिर कसलं आहे मला माहिती नाही आहे, पण मी पण दाखवणार नाहीये.
ऐका ना,
काय मग हे? अच्छा अच्छा, तर हे आहेत ब्लॉग मधले कुठले?
आम्हाला पण घ्या ना. आम्ही बेले.
बेल्याचे. अरे मी पण बेल्याच आहे, बांगर आहे मी.
धन्यवाद.
अरे बेल्याच आहे हा काय?
हा, जेटगुले बिटगुले सगळे बरं आमच्या संग.
तर मला माझ्याच गावचा पोरगा भेटलेला आहे, बेल्ल्या गावचा. तर हा हा काय नाव?
गुंजाळ अभिषेक.
अभिषेक गुंजाळ. तर भावन
राज.
राजपुरे.
राजपुरे.
अच्छा, मला पण जास्त वाटलं, मी ना पिंपळ झापत राहिलाय.
हा, धन्यवाद.
तर भावांनो, खरं भारी वाटतं जरा आपल्या इकडचे पोरं पोरं भेटल्यानंतर. तर आता बघूया आतमध्ये कसलं आहे मंदिर. मंदिर तर होतंच, बोलत होते मंदिर आहे, पण मंदिर नाही आहे बोलतात.
हो, पण हे नाही वाटत.
मंदिर नाही ना, फक्त रिकाम आहे ना.
नाही नाही, आता हो, रिकामा झाले.
तर रिकाम आहे, आतमध्ये जाऊन बघूया. भावांनो, आम्ही त्या मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहे. ते मंदिर नाही आहे, बरेच जण बोलत होते मंदिर आहे, पण मंदिर नाही आहे. तर पाहू शकता इथे असं आहे छोटं छोटं, म्हणजे इथे मला वाटतं त्या काळातलं आहे ना हे, मला वाटतं धान्य कोठार असू शकतं किंवा लपण्यासाठी पण जागा असू शकते किंवा काहीतरी वेगळं पण आहे. छोट्या छोट्या रूम आहे इथे, तुम्ही पाहू शकता. इथे असा अंधार आहे, इथे येऊन पोरं कुरकुरे वगैरे खाल्लेत भरपूर जणांनी. आणि इथं आपल्या गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडची नावं लिहिलेत, कोण कुठून आले. अरे बापरे, तर याच्यावर बऱ्याच जणांनी अशी नावं लिहून ठेवलेत चुन्याने. इथं आहे ना बघा, अशी जो इथे आलाय त्याने त्याचं नाव लिहून ठेवलेले आहे. तर मी नाव नाही लिहित, पण मी माझं नाव सांगतो, Indian travoboy, जो की व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे. तर भावना, आम्ही त्या मंदिरात आलो. ते मंदिर नाही आहे, त्या मंदिराची खासियत म्हणजे काय माहिती आहे का, तिथे ना नावं लिहिली जातात. इथं उतर चढण्यासाठी पायरी नाही आहे, तर असं तुम्हाला इथून लटकून चढावं लागेल. चक चक सांगतो पण. तर भावांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
इथे पाय नाही, मन दजावतं. प्रत्येक पायरीवर विश्वास ठेवावा लागतो, स्वतःवर आणि त्या डोंगरावर.
तर आजचा ब्लॉग कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. आणि जर आपले व्हिडिओ आवडले तर लाईक करायला विसरू नका. तर भावना, असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. हर हर महादेव, जय शिवराय.